नमस्कार मित्रांनो स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये अखंड महाराष्ट्राला परिचित असलेला आणि शिरसवडीची रायफल या नावाने ओळखला जाणारा हा नंदी पुन्हा एकदा आजारातून पूर्णपणे बरा झालेला आहे दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपन्न झालेल्या होळीचे गाव या ओपन मैदानामध्ये याच शिरसवडीकरांच्या रायफलने जबरदस्त कमबॅक करून पुन्हा एकदा एक, एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे दोन्ही खांदी पब्लिकने पळणाराही हरवण्याची क्षमता असणारा हा रायफल म्हणजेच शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा धडाडली आहे आणि पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे सुट्टीपासून निकालापर्यंत तेवढेच स्पीड असणारा हा रायफल पुन्हा एकदा मैदान गाजवायला सज्ज झालेला आहे सव्वीस तारखेला संपन्न झालेल्या होळीचे गाव येथील मैदानातील आपण संपूर्ण निकाल सुद्धा या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत शिस्तबद्ध मैदान या ठिकाणी संपन्न झालं हनुमान देवाच्या निमित्त भव्य दिव्य मैदान होतो आदत बैल दुसरा बैल हनुमान केसरी दोन हजार चोवीस सुंदर आणि रितसर पारदर्शक मैदान या ठिकाणी संपन्न झालं कोणत्याही बैलगाडी मार्ग नाही ओळख नाही वशिला नाही सुंदर मैदान संपन्न झालं आणि फायनलचा फेरा थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झाला त्या फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी आणून दिलेला आहे तो या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी घोषित केला जातोय हनुमान केसरी होळीच्या गावचं मैदान भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ताज क्रमांक सात वरून धावली गाडी तुपाळग्राव मुद्रू या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली विलास खवळे यांचा सागर पळाला आणि त्याच्या जोडीला सुनील राठोड भेंडेकरांचा टेस्टर पळाला हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि तिव्य हनुमान केसरी दोन हजार चोवीस मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून गाडी बैरनाथ प्रसन्न बापू सेठ पिसाद चोराडे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली बापूसेठ चोरा चोराडे पंधरा पंचावन्न यांचा नंद्या पळाला आणि त्याच्या जोडीला पंढरपूर एक्सप्रेस ब्लॅक टायगर बुलेट पळाला हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी हनुमान केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी दोन बैलगाड्यांच्या मध्ये सामना झाला सेमी मध्ये दोन्ही बैलगाडी मालकांच्या ठिकाणी संगणवत झाला आणि एक एक बैल पळवला गेला सुंदर गाडी पळाली श्रेयस रवींद्र बलके शिंदेवाडीकरांचा घरचा साथ पडाला मल्हार आणि शिवा आणि दुसरी सामन्यातली गाडी विकास तालीम संघ धारपुडी यांचा सर्जा आणि अमोल ड्रायव्हर विसापूरकरांचा पटण पळाला मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी हनुमान केसरी दोन हजार चोवीस भविहारी दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक एक वरंदावली गाडी शिवमल्ला प्रसन्न कळंबी या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली पहिलवान सिकंदर कळंबीकर यांचा पडला आणि त्याच्या जोडीला गौरव शेडगे रहमतपूरकरांचा बाजा पडला हे आजच्या मैदानातील मानकरी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांक चे मानकरी त्याच क्रमांक चार होऊन धावली गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली नानासाहेब देवराष्ट्रे यांचा बुलेट पळाला आणि त्याच्या जोडीला दत्ताशेठ शिंदे पाटकळकर पतंग पळाला हे आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आणि दोन गाड्यामध्ये अट्या आणि तटीची लढत झाली त्या झाले निकाल तास क्रमांक दोन वरून गाडी खंडोबा प्रसन्न विरकरवाडी या गाडीचा क्रमांक क्रमांकाला सुंदर गाडी पळली विक्रम गदंडे विरकरवाडीकरांचा घरचा साज पळला मल्हार आणि निशान या अच्छा मैदानातील दोन नंबर चे मानकरी आणि हनुमान केसरी भाव्य आणि दिव्य मैदान दोन हजार चोवीस या अच्छा मैदानातील एक नंबर आणि एफ तिळक चा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी आरोही पंकज गडगे शिरसोडी या गाडीचा पहिला क्रमांकाला सुंदर गाडी पळाली आरोही पंकज गडगे शिरसोडी करांसी रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला करा मदन पलवान रेटरे आणि आनंद पलवान रेटरे यांचा दत्त किंग राजा पळाला हे आजच्या मैदानातील हनुमान केसरी दोन हजार चोवीस प्रथम क्रमांक आणि याच्या मानकरी विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाच